नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
अखेर करवाढ स्थगित. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या पत्रावर मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी. मनसेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या पाठपुराव्याला यश. पंढरपूर प्रतिनिधी. मनसेच्या लढ्याला यश. अखेर पंढरपूर नगरपालिकेने केलेल्या जुलमी करवाढीला स्थगिती. सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या मागणीची दखल घ्यावी असे पत्र दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या पत्रावर प्रस्ताव सादर होईपर्यंत अंतरिम स्थगिती देण्यात येत आहे असा शेरा मारून स्वाक्षरी केली आहे. यामुळे अखेर मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. ही वृत्त समजताच दिलीपबापू धोत्रे यांचे आभार मानले जात असून पंढरपूरकर नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पंढरपूर नगरपालिकेने मालमत्ता करावर मोठी वाढ केल्याने पंढरपुरातील नागरिकांनी पालिकेला लेखी तक्रारी दिल्यात, तर विविध पक्ष व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन विरोध केला. सदर करवाढ रद्द करण्याच्या मागणीसाठी सोमवारी मनसे व विठ्ठल परिवार यांच्या वतीने नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पंढरपूर शहरातील नागरिक याचबरोबर महिला मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. यानंतर रातोरात मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी नागपूर गाठले आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पंढरपुरातील नागरिकांवर जुलमी करवाढच्या माध्यमातून होणाऱ्या अन्यायाचा पाढा मुख्यमंत्र्यांसमोर वाचला आणि करवाढ रद्द करण्याची लेखी निवेदनाद्वारे मागणी केली. यानंतर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी 18 डिसेंबर 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून दिलीप धोत्रे यांच्या निवेदनाची दखल घ्यावी आणि पंढरपूर नगरपालिकेने चुकीच्या पद्धतीने केलेली करवाढ रद्द करण्याची विनंती केली होती. या देण्यात आलेल्या पत्रावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रस्ताव सादर होईपर्यंत अंतरिम स्थगिती देण्यात येत आहे असा शेरा मारून अखेर या जुलमी करवाढला स्थगिती दिली आहे. या आदेशामुळे आता पंढरपूरकरांवर लादण्यात आलेला करवाढ स्थगित करण्याचा निर्णय झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.
जय महाराष्ट्र. अखेर पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांनी आज पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ या ठिकाणी रद्द केली आहे. ही करवाढ रद्द करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं पंढरपूर नगरपालिकेवर 2 दिवसापूर्वीच मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चाची दखल स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांनी घेतली आणि पंढरपूरच्या जनतेची विनंती ऐकून आज या ठिकाणी या दोघांनी ही नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ रद्द केलेली आहे. त्यामुळं मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि या राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या दोघांचेही समस्त पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.